श्री स्वामी समर्थ. स्वामी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. आज रात्रीतून काहीतरी नाहीसे होणार आहे, जे तुमच्यासाठी खूप काही विरोधी आहे, जे तुमच्यासाठी त्रासदायक आहे, जे वर्षानुवर्ष तुमचा निचरा करत आहे, ते तुमच्याजवळून काढून घेण्यात येत आहे. विश्वासाने हा संदेश पुढील 10 मिनिटे ऐकल्यास तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली आहे. जर तुमच्या मनात कुठलीही शंका येत असेल किंवा कोणी तुमच्याबद्दल काही वाईट विचार करत असेल तर ते सर्व काही माझ्या चरणावर सोपवा आणि निश्चिंत असावे. कारण जेव्हा तुम्ही काही विचार करतात किंवा तुम्ही जेव्हा या संदेशाकडे वळता तेव्हा कित्येक नकारार्थी लोक तुम्हाला त्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला जे काही संदेशातून प्राप्त होणार आहे त्यापासून लांब ठेवू इच्छितात. तेव्हा तशा व्यक्तींना वगळण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जेव्हा साक्षात स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करणार आहात तर तुमच्यामध्ये कोणीही येऊ नये असे तुम्हाला वाटत असेल तर त्या क्षणाला तुम्हाला शांतता, मन एकाग्र आहे, तुम्ही एकटेच आहात, तेव्हा संदेश नक्की संपूर्ण ऐका. कारण बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत आणि ते तुझ्यासाठी कार्य करते. जेव्हा कोणी इतर तुझ्यात आणि माझ्यात काही विलंब करू इच्छितात तेव्हा ते शिक्षण देऊ इच्छितो. कारण जेव्हा माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ येते तेव्हा कोणीही आड येऊ नये असे तुला देखील वाटत असते. तू सहमत असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकारण्यासाठी तयार आहे असे कमेंट करा. स्वामी म्हणतात, वर्षानुवर्ष तुझा निचरा सुरू आहे, त्यासाठी आता ते नकारात्मक लोक मी तुझ्यातून, तुझ्या जवळून आणि तुझ्या आयुष्यातून दूर करणार आहे. तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. जर तू या संदेशाला पुढील 10 मिनिटे ऐकत राहिलास तर तुला ते सर्व काही आशीर्वाद मी देऊ इच्छितो ते प्राप्त होतील व तुमचे घर सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्याने परिपूर्ण होणार आहे. यावर विश्वास ठेवा. जे कोणी तुमचा विरोध करू इच्छितात, तुमच्या विरोधात कार्य करू इच्छितात, त्यांना तुमच्यापासून लांब ठेवणारे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. शत्रू स्वतःला बलवान समजत आहे, पण तो हे विसरतो की तुझा देव अधिक बलवान आहे, त्याचे सामर्थ्य अधिक शक्तिशाली आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींचे भक्त आहात आणि तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात तर त्या सर्व गोष्टींचा विचार एकीकडे सोडून द्या, कारण तुम्ही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. माझा आशीर्वाद निरंतर त्या माझ्या बाळासाठी आहे जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो प्रेमाने श्रद्धेने नामस्मरण करतो, त्याच्यावर निरंतर माझी कृपादृष्टी आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला अनपेक्षित आशीर्वाद मिळतील. माझ्या वचनांवर विश्वास ठेवा, कारण तुम्ही मागील काळात जे काही गमावले आहे ते तुम्हाला दुप्पट वेगाने प्राप्त होणार आहे. तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला या क्षणाला देखील वाटत असेल तर ते दुप्पट होऊन तुमच्याकडे आशीर्वादाच्या रूपात, भरभराटीच्या रूपात तुम्हाला प्राप्त होणार आहे. जे कोणी माझ्या वचनांवर विश्वास ठेवतात, मग बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात चमत्कार दिसतील. मी भरपूर देणारा देव आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागात चांगले काम करावे अशी मी तुमच्याकडे इच्छा करतो, कारण जेव्हा तुम्ही माझी इच्छा पूर्ण कराल तेव्हा मी तुमच्याकडे ते चमत्कार देईन. तुमचाही दत्त माऊलींवर आणि स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर तुमचे कल्याण निश्चित होणार आहे. आज जरी तुम्हाला काही परिवर्तन दिसत नसले तरीही पडद्याआड देवाचे कार्य सुरू आहे. ते तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी, तुमच्या उत्तम जीवनासाठी ते कार्य सुरू आहे. देव म्हणतात, बाळा, ज्या वेळेस तू खूप काही व्याकुळ होतोस त्या कार्यासाठी तुझ्या मनात अनेक प्रश्न उभे राहू इच्छितात, त्या क्षणाला मी तुझ्यापासून ते कार्य घडवून आणतो. त्यामुळे तुझ्या मनाला तो आनंद प्राप्त होतो. तुला त्या कार्यात ती मदत दिली जाते. ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात माझ्याकडून आलेली मदत असते. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी निरंतर येथे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातील सर्व काही प्रश्न माझ्या चरणाशी सोपवून दे आणि निश्चिंत हो. माझी साथ तुला निरंतर आहे, तुझ्या जन्मापासून आहे आणि ती निरंतर राहील. स्वामी शक्ती अफाट अनंत आहे. देवाची ऊर्जा प्राप्त करण्यासाठी खरा स्वामीभक्त टाईप करा. तू मागितलेले ते सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने एकत्रित करून पाठवण्यात येत आहेत. तुमच्या दिशेने असे काही सहज आशीर्वाद देण्यात येत आहेत. तुमचा मार्ग तितकाच सहज आणि उन्नत होणार आहे. त्यावर तुमची प्रगतीची दिशा निश्चित आहे. देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. ते कार्य देवाचे अखंड स्वरूपाचे सुरू आहे. तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देव महान आहे. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे हे विसरू नका. तुमच्याकडे ती संपन्नता प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला नक्कीच यश देतील. तुमच्याकडे तो आनंद देखील पाठवतील जो तुम्हाला तुमच्या नात्यातून प्राप्त करायचा आहे. जे नाते आजपर्यंत दुरावलेले होते, खूप काही कारणांमुळे ते तुमच्यापासून दूर होते, ते देखील आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्याजवळ येऊन तुम्हाला ते आनंद प्रदान करतील. जे काही तुम्ही खूप काळापूर्वी प्राप्त केलेले नाही ते सर्व काही सुख देव एकत्र करून तुमच्या दिशेने देत आहेत. ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संपूर्ण आठवडा तुझ्यासाठी इतका शुभ फलदायी ठरणार आहे की तू या आठवड्यात माझ्याकडे जी जी इच्छा करशील ती ती पूर्ण होण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे काही गमावले आहे, मग ते तुझे प्रेमाचे नाते असो, ते दुरावले आहे, जर तुझ्याकडे काही संपत्ती नष्ट झाली आहे, कोणी हिरावून घेतली आहे असे तुला ज्या क्षणाला वाटते त्या क्षणाला माझी प्रार्थना कर. मी ते सर्व काही तुला आशीर्वादासह चमत्काराने प्राप्त करून देईन. बाळा, माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने माझ्यापर्यंत येतात तेव्हा विश्वास ठेवा की तुमची स्वामी माऊली तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. तुम्ही जेव्हा नामस्मरण करतात तेव्हा मी प्रेमाने तुमच्या मागे पुढे आहे हे विसरू नका. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. फक्त निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊ लागतात तेव्हा तुम्ही विचलित न व्हावे अशी देवाची तुम्हाला आज्ञा आहे. मला माझ्या भक्तांना एक संदेश द्यायचा आहे, यासाठी मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तू रात्रंदिवस चिंता करत बसतोस, तो दिवस कधी येईल जेव्हा तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा तू सतत विचार करत असतोस. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात आनंद येईल. तुम्हाला माझ्याकडून मागितलेल्या सर्व गोष्टी मिळतील. तुझ्या माझ्यावर असलेल्या प्रेमाला मर्यादा नाही आणि माझे तुझ्यावर असलेल्या प्रेमालाही मर्यादा नाही. हे आपल्या दोघांना बांधून ठेवते आणि या प्रेमामुळेच मी तुझ्यासाठी प्रत्येक क्षणी हजर आहे. माझ्या मुला, तू माझा परमभक्त आहेस, मग मी असूनही तू का घाबरतोस? तुझा तुझ्या स्वामींवर विश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी. मी तुला कधीच काही होऊ देणार नाही. तू एकटा झालास तरी मी तुझ्यासोबत असेन. या जगातली प्रत्येक व्यक्ती तुला सोडून गेली तरी मी तुझ्यासोबतच आहे. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. मी त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. परिस्थिती कशीही असो, मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे. यावेळी तुझ्या संकटांना तू तोंड देत आहेस ते सर्व मला माहीत आहे.
तुला तुझ्या घराचे काही संकट चालू आहे, तुझ्या कुटुंबात जे काही संकट चालू आहे त्या संकटाचा, या त्रासांचा मी अंत करीन. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश 5 जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने मी कोणाचे तरी हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत करेन आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्की शेअर करा. ज्यांनी कोणी स्वामींचा हा दिव्य संदेश या क्षणाला ऐकला आहे ते स्वामींचे प्रिय बाळ सौभाग्यशाली आहे. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत आहेत. स्वामीदेव त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देऊन त्यांना ते मार्ग देवोत ज्यामुळे त्यांना खूप काही सुख, संपत्ती आणि वैभवाची प्राप्ती हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.